हज यात्रेसाठी जाणाऱ्या हज यात्रेकरूसाठी वैद्यकीय तपासणीसाठी अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात यापूर्वी वैद्यकीय तपासणी होत होती. मात्र यावर्षी ज्या पोर्टलचा सिस्टीम सुरू झाली, ही पोर्टलचा पासवर्ड हा फक्त CSकडं आहे, अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात नव्हता. या संदर्भात मराठवाडा दर्पणने गेली 2-3 दिवसापासून पाठपुरावा केला. सर्वच लोकप्रतिनिधींनी या संदर्भात शासनाकडे पत्रव्यवहार केला. यानंतर सदरील ॲपचा पासवर्ड हा अंबेजोगाईच्या PSM डिपार्टमेंटला देण्यात आला. PSM डिपार्टमेंटनी तब्बल 40पेक्षा जास्त हज यात्रेकरूंचं वैद्यकीय तपासणी केली. मात्र अंतिम रिपोर्ट जोपर्यंत ऑनलाईन त्यांची नोंदणी होत नाही तोपर्यंत करता येत नाही. उद्या या नोंदणीकृत झालेल्या, नोंदणी असलेल्या सर्व हज यात्रेकरूंना अंबेजोगाईच्या PSM department येथे बोलावण्यात आले आहे. विशेष म्हणजे 40पेक्षा जास्त ज्यांची वैद्यकीय तपासणी झाली त्यामध्ये फक्त 20पेक्षा जास्त, 22च्या जवळपास हे हज यात्रेकरूंची नोंदणी आहे, इतरांची नोंदणी नाही. मग आता प्रश्न निर्माण होणार की या नोंदणी नसलेल्या हज यात्रेकरूंची वैद्यकीय तपासणी कशी होणार, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आता उद्या ह्या संदर्भात काय निर्णय लागतो याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. अंबेजोगाईच्या PSM डिपार्टमेंटचे HOD व डॉक्टर काय म्हणतात ते पुढे पहा.
नमस्कार, मी doctor I Samudwad, community medicine, Swararthi medical college, Ambejogai. आम्ही आमच्या इथं जे हज वॅक्सिन करतो आहे दरवर्षी, ते आपण इतके दिवस ऑफलाईन चालत होतं, त्यामुळे आम्हाला सहज अवेलेबल जी लिस्ट आहे त्याप्रमाणे आम्ही करत होतो. पण यावर्षी नवीन जे ऑनलाईन करायचं HPHIS या पोर्टलवर त्यांची एंट्री करून मग इम्युनायझेशन करायचं आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येत होता. आणि बीड जिल्ह्यामध्ये असं आहे की CS एकच प्रत्येक ह्याच्या जागी CS हा नोडल ऑफिसर होता. पण इथं आपलं बीड जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज वेगळं आहे आणि डिस्ट्रिक्टचं CS hospital वेगळ्या साईडला आहे, त्यामुळे आम्हाला थोडंसं एंट्री करण्यासाठी प्रॉब्लेम येत होता. तर सर्व लोकांच्या प्रयत्नांमुळं ते आपल्याला पोर्टलची ॲसेस भेटलेला आहे, त्यामुळे आम्ही उद्या इम्युनायझेशन करत आहेत. जेव्हा लोकांचं ऑनलाईन होईल त्यांचं सगळ्यांचं करून, ज्यांचं ऑफलाईनमध्ये करायचं असेल तर ते आम्ही CS सरांचं विचारून त्यांच्याकडून माहिती घेऊन आम्ही त्याप्रमाणे पुढची स्टेप घेऊ आम्ही.
आमच्या इथं खान नावाचे हज कमिटीचे कोऑर्डिनेटर आहेत, जे गव्हर्नमेंट हज कमिटी लिस्टवरती जेवढे बेनिफिशरीज आहेत त्यांची लिस्ट आम्हाला दरवर्षी त्यांच्यामार्फत भेटते. मग आम्ही शनिवारी त्यांच्या लिस्टमध्ये एकूण 38 जण होते, त्यापैकी 22 जण आले. 22 जण असलेल्या असलेल्यांचं आम्ही मेडिकल फिटनेस त्या दिवशी करून घेतलं. मेडिसिनचे दोन JR available होते शनिवारी. त्यांनी सगळे त्यांचं क्लिनिकल एक्झामिनेशन केलं आणि त्यांचे इन्व्हेस्टिगेशन अद्याप म्हणजे त्या त्या दिवशी भेटणार होते. त्यानंतर आता सोमवारी आमच्या इथे इम्युनायझेशन डे असतो, त्यामुळं आज वॅक्सिनेशन करण्यात नाही आलं, कारण इम्युनायझेशन डे अंडर 5 चिल्ड्रनचं असतं आज. मग उद्या मंगळवारी सकाळी सगळे म्हणजे टोटल 44 बेनिफिशरी झाले होते. 22 बेनिफिशरी त्या लिस्टमध्ये होते 38पैकी. बाकीचे 22 बेनिफिशरी जे आहेत ते त्यांनी खान कोऑर्डिनेटरनी जे सजेस्ट केले होते, काही जण अप्लाय केलेले, स्वतः अप्लाय केलेले, असे एकूण 22 होते. टोटल 44ची यादी आहे. मग उद्या सगळ्याचे एक्झामिनेशन झाल्यावर मेडिसिनचा JR ठरवणार आहे, ते फिट आहेत का अनफिट आहेत आफ्टर इन्व्हेस्टिगेशन त्याच्या रिपोर्टनंतर. आणि त्यानंतर पुन्हा मग आमच्यामार्फत community medicine department through vaccination करण्यात येईल. त्यामध्ये मेनिंगोकोकल वॅक्सिन आपण देणार आहेत. 60 पुढे जे नागरिक आहेत हज यात्रेकरू, त्यांना आपण इन्फ्लुएन्झा वॅक्सिनची पण सुविधा करण्यात आलेली आहे. आणि त्या OPV vaccine पण 6 वीक अगोदर मॅन्डेटरी असतं. असे तिन्ही वॅक्सिन आम्ही देणार आहेत. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, यावेळेस जो HPHIS नावाचं पोर्टल आहे हज यात्रेकरूंसाठी, ते HPHIS पोर्टलवरती लॉग इन ID आम्हाला आउटरीच RMO Tandale sir यांच्याकडून भेटण्यात आलेलं आहे. तो लॉग इन ID आम्ही यूज करणार आहे. असिस्टंट सिव्हिल सर्जन जे मुजाहिद, डॉक्टर मुजाहिद आहेत, त्यांच्याशी बोलणं झालं. मग लॉग इन IDचे जे तांदळे सरांचे क्रेडेन्शियल्स आहेत ते आम्ही यूज करणार आहे आणि HPHIS पोर्टलवरती आम्ही एंट्री करणार आहे, जेणेकरून म्हणजे जे वॅक्सिनेट होतील, ज्यांच्याकडे फिजिकल हजचं कार्ड असेल आणि HPHIS पोर्टलवरती पण त्याची ऑनलाईन नोंद होईल, जेणेकरून यात्रेकरूंना मुंबई एअरपोर्ट किंवा दुबईमध्ये हज यात्रेकरूंना कोणतीही अडचण येणार नाही, याची दक्षता आम्ही कम्युनिटी मेडिसिन डिपार्टमेंट थ्रू बाळगत आहेत.
दुसरं एक महत्त्वाचं सर, की जे हज यात्रेकरूच्या ज्यांची नोंद आहे पोर्टलला त्यांचं मेडिकल होईल समजा, जे काही पोर्टल आता जे बीडच्या यांच्याकडून तुमच्या हस्तांतरण झाल्यानंतर, मात्र ज्यांची नोंद नाही त्या हज यात्रेकरूंनी काय करायचं पाहिजे?
मग ते बघायचं आहे सर, म्हणजे HPHIS portal जेव्हा आम्ही यूज करेन त्यावेळेस आम्हाला कळेल, तेव्हा फेच करावा लागतो डाटा. मग ऑनलाईन ज्यांचे म्हणजे पासपोर्ट नंबरवरती आम्हाला कळेल ज्यांची एंट्री झालेली आहे, त्यांचं म्हणजे रीतसर सगळं म्हणजे HPHIS पोर्टलवरती नोंद होईल. आणि इन केस ज्यांचं जे म्हणजे जे आहेत, ज्यांनी अप्लाय केलेलं आहे, त्यांचं जे कवर नंबर असतो आणि पासपोर्ट नंबर आहे त्याच्या थ्रू फेच होतो का डाटा ऑनलाईन पोर्टलवरती हे बघायचं आहे. आणि ज्यांचं नाही भेटेल समजा किंवा प्रॉब्लेम असेल तर मग ते सिव्हिल सर्जन जे नोडल ऑफिसर आहेत त्यांच्यानुसार आम्हाला मार्गदर्शन घेण्यात येईल, त्यांना बोलून वगैरे कसं करायचं आहे ह्याच्यामध्ये.
ज्यांची नोंद नाही त्यांच्या संदर्भात.
येस.
पण ज्यांच्या समजा तुमचं पासपोर्ट नंबर टाकला की त्यांची नोंद आहे का नाही त्या पोर्टलवर तुम्हाला लक्षात येणार.
हो.
आणि मग ज्यांची नोंद आहे त्यांचं मेडिकल होणार.
हो.
आता ह्या पोर्टलच्या संदर्भातलं जी गेले 2-3 दिवसापासून जी अडचण होती, आता पासवर्ड आता तुमच्याकडे ओपन होतोय हा तो पोर्टल?
हो, ओपन होतोय. लॉग इन ID भेटले, आउटरीच RMOचं आहे तांदे सरांचा, तो ओपन होत आहे.
बरं, म्हणजे त्यामुळे आता उद्या वॅक्सिनेशन ज्यांच्या नोंदी आहेत, ज्यांचं मेडिकल झालंय त्यांच्या उद्या नोंदी
हो. हो. उद्या त्यांचं फिटनेस डिसाईड होईल आणि त्यानंतर नंतर त्यांचं वॅक्सिनेशनही करण्यात येईल.